नमस्कार. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष महिन्यात पितरांना जेवण घालण्याची पद्धत असते. तर या पितरांच्या जेवणाच्या थाळीमध्ये भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आज आपण त्यातलाच एक पदार्थ म्हणजे पाटवडी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आता पाटवडी तयार करताना बऱ्याच वेळा काय होतं, छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात, अगदी पाटवडी मौसूद तयार होत नाही, त्यामुळे खाताना ती पिठूळ पिठूळ लागते. तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये एक खास ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुमची पाटवडीसुद्धा अगदी 100% परफेक्ट होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्यासोबतच पाटवडी परफेक्ट तयार करण्यासाठी बेसन पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता ह्या पाटवडीला काही भागामध्ये thapi vadi, thapat vadi, patodi अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नावं दिलेली आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. पाटवडी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. वाटणासाठी मी या ठिकाणी एक मोठा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे. आता हे सर्व घेतलेलं साहित्य एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, झाकण लावून चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी या ठिकाणी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना विकतचं वापरू शकता किंवा घरी तयार केलेलं दळलेलं सुद्धा वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार. आता सर्वात आधी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये हे घेतलेलं सर्व बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. आता वाटीने बेसन पीठ मोजून घेताना अगदीच हलक्या हाताने किंवा अगदीच दाबून न भरता मध्यम असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कसं पाण्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून ह्या बेसन पिठामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आता हे घातलेलं सर्व 1 वाटी पाणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाटवडी तयार करताना काय होतं, आपण जेव्हा बेसन पीठ हटवून घेतो, शिजवून घेतो ना, त्यामध्ये भरपूर साऱ्या छोट्या छोट्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे खाताना पाटवडी व्यवस्थित लागत नाही, पिठूळ पिठूळ लागते मध्येच, कारण ते तयार झालेल्या गिठुळ्या ज्या आहेत ना त्या शिजत नाही, त्यामुळे असं लागतं. तर असं होऊ नये त्यासाठी आज आपण एक अशा प्रकारची खास पद्धत वापरणार आहोत. खालीच 1 वाटी बेसन पीठ 1 वाटी पाण्यामध्ये आधी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. काही छोट्या मोठ्या गुठळ्या तयार होतात त्या देखील मोडून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे काय होणार आहे, अजिबात एकही गुठळी तयार न होता मस्त अशी आपली मऊसूत आणि छान अशी पाटवडी तयार होणार आहे.
हे पहा, बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये एकही गुठळी नाही, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता 1 वाटी बेसन पिठासाठी खाली आपल्याला बेसन पीठ भिजवायला एकच वाटी पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त घालायचं नाही. आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी एक मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मोठे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचं. सुरुवातीला जे मिरचीचं आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना, ते सर्व वाटण देखील घालायचं आहे. हे वाटण घातल्यामुळे आपली पाटवडी जी आहे ना ती खूपच चविष्ट तयार होते. लगेचच अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. आता हे घातलेलं जे वाटण आहे ते सर्व अगदी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी काही सेकंद हे वाटण तेलामध्ये परतून घेतलं की ज्या वाटीने आपण सुरुवातीला बेसन पीठ मोजून घेतलं होतं ना, अगदी सेम त्याच वाटीने मोजून या कढईमध्ये अर्धी वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे. आपण सुरुवातीला 1 वाटी पाणी खाली बेसन पीठ खलवायला वापरलं आणि आत्ता अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. अशा प्रकारे टोटल आपल्याला 1 वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाणी लागणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता या पाण्याला ना चांगली आपल्याला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. अगदी 2च मिनिटांमध्ये पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस मात्र अगदी कमी ठेवायचा आहे. आपण जे सुरुवातीला 1 वाटी बेसन पीठ 1 वाटी पाण्यामध्ये खलवून जे मिश्रण तयार केलं होतं ना, ते सर्व मिश्रण एकाच वेळी आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यावेळी मात्र गॅसची फ्लेम सुरुवातीला अगदी कमीच ठेवायची आहे. कमी ते मध्यम आचेवरती आपल्याला हे मिश्रण चांगलं असं हटून घ्यायचं आहे. आता यावेळी गॅस कुठेही सोडायचा नाही, कढई सोडायची नाही, तळापासून चांगलं असं हलवतच राहायचं आहे. जरी तुम्हाला आत्ता हे मिश्रण फार पातळ वाटत असेल तरीसुद्धा जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं मस्त असं याला घट्टपणा यायला सुरुवात होते. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे, त्यामध्ये एकही गुठळी तयार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. शक्यतो गुठळी तयार होत नाही, कारण आपण एक व्यवस्थित खास अशी ट्रिक वापरलेली आहे, त्यामुळे आपली जी पाटवडी आहे ना खूप सुंदर तयार होणार आहे. हे पहा, हळूहळू मस्त मिश्रण असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आधी फार मिश्रण पातळ होतं, पण आता पहा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता असं घट्ट झालं की लगेच चमच्याने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगलं असं दाबून दाबून हलवायचं आहे आणि ना खालपासून शेवटपर्यंत हलवा, कारण काय होतं हे जे मिश्रण आहे ना ते तळाला लागू शकतं. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं कढई घेताना थोडीशी मोठी घ्यायची आहे आणि खाली जाडबुडाची घ्यायची आहे, म्हणजे कसं तळाला लागणार देखील नाही आणि आपल्याला हलवायला देखील सोयीस्कर पडेल.
आता हे मिश्रण शिजण्यासाठी साधारणतः आपल्या या ठिकाणी 6 ते 7 मिनटं लागणार आहे. हे पहा, असं घट्ट झालं ना मिश्रण की लगेचच त्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून अगदी प्रत्येक 2-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम वाफ काढताना कमी ठेवायची आहे. हे पहा, या ठिकाणी 2 मिनटं झालेली आहे. झाकण ओपन करूयात. आधीपेक्षा मिश्रण आणखी घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला यापेक्षा आणखी थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्तीचं घट्ट देखील करायचं नाही. पुन्हा एकदा चांगलंसं हलवून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि आणखी आपण 2 मिनटं वाफ काढून घेऊयात. या ठिकाणी टोटल सुरुवातीपासून 6 ते 7 मिनटं झालेली आहेत. अंदाज घेत घेत मध्यम ते कमी आचेवरती मी हे जे मिश्रण आहे पाटवडीचे ते चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, शिजल्यानंतर ना आपल्या मिश्रणाला मस्त अशी एक प्रकारची चकाकी आलेली आहे. आधीपेक्षा फार घट्ट झालेलं आहे. अगदी एवढंच घट्ट करायचं आहे, यापेक्षा जास्तीचं घट्ट करायचं नाही. अगदी परफेक्ट असं आता हे पाटवडीचं मिश्रण शिजवून तयार आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता मी या स्टीलच्या थाळीवरती पाटवडी थापून घेणार आहे. त्यासाठी आधीच मी व्यवस्थित असं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे तळाला. आता हे शिजवून घेतलेलं मिश्रण गरम गरम असतानाच पटापट आपल्याला या स्टीलच्या थाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे चांगली अशी ही पाटवडी थापून घ्यायची आहे. गरम गरम असताना थापून घ्या, म्हणजे कशी एकसारखी अशी थापली जाते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या ह्या शिजवलेल्या मिश्रणामध्ये एकही गुठळी तयार झालेली नाही, कारण आपण अगदी छान अशी खास ट्रिक वापरून तयार केलेली आहे. त्यामुळे आपली पाटवडी खूपच सुंदर अशी तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे पाटवडी मी एकसारखी असं थोडासा थंड पाण्याचा हात घेऊन थापून घेतलेली आहे, कारण मिश्रण फार गरम आहे. आता अशी पाटवडी थापून झाले की लगेचच मी या ठिकाणी काही 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस आणि जे डेसिकेटेड कोकोनट असतं ना, म्हणजे सुक्या नारळाचा चव असतो ना, ते घेतलेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे घेतलेलं सर्व साहित्य थोडं थोडं करून पाटवडी गरम असतानाच काढून घ्यायचं आहे. सुक्या नारळाचा जरी चव घातला असला तरी मी या ठिकाणी काय करणार आहे, पुन्हा माझ्याकडे थोडासा ओला नारळ होता, तो ओला नारळ मी चांगला असा किसून घेतलेला आहे. तो ओला नारळसुद्धा किसलेला वरतून घालत आहे. भरपूर सारा ओला नारळ आणि कोथिंबीर घातल्यामुळे पाटवडी खाताना चवीला अजूनच चविष्ट लागते. मी या ठिकाणी थोडासा ओला नारळ वापरलेला आहे, तुम्ही सुका नारळ किसूनसुद्धा वापरू शकता, म्हणजे सुकं खोबरंसुद्धा तुम्ही किसून घालू शकता. हे पहा, अशा प्रकारे ओला नारळ किसलेला घातल्यानंतर भरपूर सारी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा चांगलं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कसं ते पाटवडीला व्यवस्थित असं लागेल. आता ही पाटवडी जी आहे ना ती फार गरम आहे, त्यामुळे साधारणतः आपण या ठिकाणी अर्धा तास पंख्याखाली पूर्ण थंड करून घेऊयात. एवढा वेळ लागत नाही, पण मी अर्धा तास पंख्याखाली थंड करून घेते, त्यानंतर कट करायला घेते. या ठिकाणी साधारणतः अर्धा तास झालेला आहे. पंख्याखाली पाटवडी चांगली अशी थंड झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊयात. आता मी आज ही पाटवडी कट करताना ना डायमंड शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारे ह्याला कट करू शकता. मोठे छोटे हवे तसे तुम्ही या ठिकाणी पीस कट करून घेऊ शकता.
हे पहा, अशा प्रकारे मी पाटवडी मस्त अशी डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेली आहे. तुम्हाला मी एक पाटवडी काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी सहजरित्या निघत आहे, अजिबात कुठेही ताटाला चिटकून राहिलेली नाही, अख्खीच्या अख्खी वडी निघालेली आहे. वडी पहा अगदी छान दिसत आहे. पाहता क्षणी तुम्हाला वाटत असेल की एकही गुठळी तयार झालेली नाही, मस्त अशी मऊसूत अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. आता ह्याच पद्धतीने सर्व ज्या वड्या आहे ना ते व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे डिमोल्ड करून घ्यायचे आहे. अगदी फटाफट निघतात. असं एखादा कलथा आहे ना तो चांगला असा खाली घालायचा आहे आणि पाटवडीच्या आणि व्यवस्थित सर्व वड्या अशा वरती ओढून घ्यायच्या आहेत. मस्त अशा निघल्या जातात, अजिबात एकही वडी तुटत वगैरे नाही, छान अशा अख्ख्याच्या अख्ख्या निघतात. ह्या पाटवड्या बनवायला ना फार सोप्या आहेत, अगदी झटपट तयार होतात. फक्त पाण्याचं आणि बेसन पिठाचं प्रमाण व्यवस्थित घेतलं आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सिक्रेट ट्रिक वापरून जर तुम्ही ही वडी तयार केली तर तुमची वडीसुद्धा अशीच मस्त अशी मऊसूत तयार होणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वड्या डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. भरपूर साऱ्या ह्या ठिकाणी वड्या तयार झालेल्या आहेत. आता जी कोथिंबीर आणि ओला खोबरं होतं ना ते वरतून मी उरलेलं होतं ते सर्व घालून घेणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर आणि ओलं खोबरं घातलं ना की पाटवडी खाताना अजूनच चविष्ट लागते. आता तुम्हाला मी एक पाटवडी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी मस्त अशी आपली या ठिकाणी पाटवडी तयार झालेली आहे. पितृपक्षामध्ये पितरांना जेवण घालताना पाटवडी प्रत्येक घरोघरी बनवली जाते, खूप छान तयार होते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.